नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या आंब्याचा सीझन चालू झाला आहे. आंब्याचा सीझन म्हटलं की आपण विविध पदार्थ बनवत असतो. त्यातलाच एक म्हणजे मऊ लुसलुशीत अगदीच तोंडात टाकताच विरघळणारा आंब्याचा शिरा बनवणार आहोत. हा आपण अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने बनवलेला आहे. त्याचबरोबर खूप साऱ्या टिप्ससुद्धा मी शेअर केल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी आपल्याला गरम करत ठेवायचं आहे, किंवा तुम्ही या ठिकाणी फक्त दुधाचासुद्धा वापर करू शकता. 2 वाटी दूध घेतलं तरीही चालेल. आता आपण हे गरम करायला ठेवूयात आणि दुसरीकडे गॅसवर आता आपल्याला कढईमध्ये किंवा पॅनमध्ये एक वाटी मेल्ट केलेलं साजूक तूप घ्यायचं आहे. हे तूप थोडं गरम झालं की त्यामध्ये एक वाटी रवा टाकायचा आहे. रवा मात्र आपल्याला मंद आचेवर अगदी गोल्डन रंग येस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे रवा जेवढा आपण छान भाजू तेवढ्या या शिऱ्याची चव वाढते. त्याचबरोबर हा टाळ्याला चिटकत नाही. जर हा कच्चा भाजला गेला की तो टाळ्याला चिटकतो, त्यामुळे हा छान व्यवस्थित भाजून घेणं गरजेचं आहे. तुम्हीसुद्धा घरातील हे शिऱ्यासाठी कुठलीही वाटी किंवा मेजरिंग कपाचा वापर करून प्रमाण सेट करून घेऊ शकतात. तर हे बघा, आता आपण इथे हा रवा मंद आचेवर छान गोल्डन रंगावर भाजून घेऊयात. हा रवा जसा भाजला जातो तो तूप सोडायला लागतो. तुम्ही बघू शकताय आपला हा रवा बऱ्यापैकी भाजत आला आहे. अजून आपण हा थोडासा पुढील 3 ते 4 मिनिट भाजून घेतलेला आहे. अगदी गोल्डन रंग आला आहे, पूर्णपणे तूप सोडलेलं आहे रव्याने. ही महत्त्वाची टीप आहे, रवा जसा भाजला जातो तसा तो तूप सोडायला लागतो. रवा छान भाजला गेला की यामध्ये गरम करून घेतलेलं दूध आणि पाणी आपल्याला थोडं थोडं करत टाकत जायचं आहे. एकदम हे टाकलं की आपल्या हातावर वाफ येण्याची शक्यता असते, त्यामुळे बॅचेसमध्ये हे दूध पाणी आपण टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एखाद्या मिनिटामध्ये लगेचच हे मिश्रण छान मिळून येतं. यावर आपण झाकण ठेवून देऊयात आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्याला एक वाफ निघालेली आहे. मग आपल्याला एक वाटी यामध्ये साखर टाकायची आहे. साखर टाकली की हा शिरा अजूनच थोडा सैलसर होतो, कारण या साखरेला पाणी सुटतं आणि हा थोडासा सैलसर होतो. आता पुन्हा एखादा मिनिट आपण याला वाफवून घेऊयात. तर हे बघा, मस्त याला वाफ निघालेली आहे. तुम्ही बघू शकता छान सैलसर हा शिरा झालेला आहे. आता आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. ही साखरसुद्धा पूर्णपणे या शिऱ्यामध्ये मेल्ट झाली आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये एक वाटी घट्टसर असा आंब्याचा रस टाकून घ्यायचा आहे. तर हा पिवळा आंब्याचा रस होता, त्यामुळे या शिऱ्याला असा पिवळसर रंग येईल. जर तुमचा आंबा केशरी रंगाचा असेल तर केशरी रंगाचा तयार होईल. या ठिकाणी आता याला छान मिक्स करून एखादा मिनिट वाफ काढून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये वेलदोड्याची पूड टाकू शकतात, ड्रायफ्रूट्सही टाकू शकतात, पण नुसता आंबा टाकून हा शिरा अप्रतिम बनतो. तुम्हीसुद्धा या टिप्स वापरून करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.